नमस्कार, Kokani Thhat या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पौष्टिक अशी मटकीची सुकी भाजी. आणि मी आणि माझी एक मैत्रीण आहे जिला मटकीची सुकी भाजी असेल तर मटकीचीच आमटी लागते. तर मी आज मटकीची आमटीसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. तर ही भाजी जी आहे मटकीची सुकी, ती भाजी जे लोक डाएटवर आहेत आणि ज्यांना कच्चे स्प्राउट्स खायला आवडत नाहीत त्यांनीसुद्धा करून खाल्ली तरी चालेल. प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी. स्प्राउट्स म्हणून खाणार असाल तर कांदा, टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर घालून खाल्ली तरीही खूप छान लागते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर इथे मी फोडणीसाठी मोहरी, जिरं आणि हिंग घेतलेला आहे. एक 10-12 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात. तिखटासाठी मिरची घेतली, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. कढीपत्ता, 2 बारीक चिरलेले कांदे, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि आमसुलं घेतलेत. आणि इथे वाडगंभर म्हणजेच पाव किलोपेक्षा थोडी कमी अशी मटकी आहे. तर आता आपण कृतीकडे वळूयात. मी इथे एका कढईमध्ये एक पळी तेल घालून घेतलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये मोहरी, जिरं आणि हिंग व्यवस्थित परतून घेऊयात. तर जिरं आणि मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये जो लसूण ठेचलेला आहे तो घालून घेऊयात. तर मटकीची सुकी भाजी करताना लसूण आणि कांद्याचं प्रमाण जितकं जास्त तितकं भाजी चवीला खूप छान लागते. लसूण घालून घेतला की त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात आणि ज्या मी उभ्या मिरच्या चिरून घेतल्यात त्या देखील घालून घेते. या मिरच्या तिखटाला कमी आहेत पण याने चव चांगली लागते म्हणून मी मिरच्यासुद्धा घालून घेते. मिरच्या तिखट असतील तर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. आपल्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. तर या इथे आपला लसूण आणि मिरच्या व्यवस्थित परतून झाल्या की आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आणि मंद गॅसवरती अगदी कांदा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर जे लोक, जसं मगाशी म्हटलं मी, डाएटवाल्यांसाठी सुद्धा ही भाजी चालते. तर जे लोक डाएटवर आहेत त्यांनी तेल कमी घालायचं आहे आणि कांदा सुकल्यासारखा वाटला तर थोडंसं पाणी शिंतडून परतून घ्यायचा आणि सोनेरी रंगावरती आला की त्याच्यामध्ये आपण एक अर्धा चमचा हळद घालून घेऊयात आणि चवीप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे तिखट. मिरच्या घातल्यामुळे तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि जर तिखटाची पावडर आपण घातली तर ती व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चटपणा निघून जातो.
तर मिरची पावडर आणि कांदा जे आहे ते परतून घेतला की त्यामध्ये आपण जो अर्धा चिरलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊयात आणि व्यवस्थित परतून घ्यायचं हे सगळं मिश्रण. टोमॅटो व्यवस्थित परतून झाला आणि एकजीव झाला की त्यामध्ये आपण जी मटकी ठेवली होती मोड आलेली ती मटकीसुद्धा घालून घ्यायची आणि अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित मटकी आपण परतून घ्यायची. तर अशा प्रकारे मटकी परतली की तिचा उग्रस वास आहे तो निघून जातो, मटकी लवकर शिजते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. मटकी परतून झाली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि जर तुम्हाला आवडत असेल तर किंचितशी साखर किंवा गूळ घालून घेतला तरी चालेल. आणि इथे मी एक अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे, अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला, ही जी भाजी आहे ती. आणि परतून झाली की त्याच्यावर हलकेच थोडंसं पाणी शिंतोडून घ्यायचं आहे. तर सुरुवातीची कडधान्य जी होती काही वर्षांपूर्वी त्याच्यामध्ये भेसळ किंवा ऑर्गॅनिक असल्यामुळे ती ना अगदी 2 दणदणीत वाफा काढल्या की शिजायची, पण आत्ताची कडधान्य शिजत नाही, त्याच्यामुळे मी थोडासा पाण्याचा शिडकावा करून घेतला आहे आणि आता त्यावर झाकण ठेवून मस्तपैकी 2 ते 3 वाफा त्याला आणायच्या आहेत. तर असं घट्ट झाकण नसेल तर पसरट भांड्यामध्ये पाणी ठेवूनसुद्धा ही भाजी शिजवू शकता. आता एक वाफ आल्यानंतर आपण बघू शकता भाजी थोडी शिजली. आत्ता मी इथे आमसूल घालून घेते. आमसूल नसेल तर आंबोशी पण चालेल. आंबोशी म्हणजे सुक्या आंब्याचे जे कैरीचे काप असतात ते सुद्धा घातले तरी चालतील. आता 2 वाफा व्यवस्थित आलेल्या आहेत भाजीला आणि आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि खरंच खूप छान सुवास येतोय भाजीला. आता भाजी करून झाल्यानंतर हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर आपण त्याच्यावर भुरभुरून घ्यायची आणि आवडत असेल तर ओला खोवलेला नारळ सुद्धा आपण इथे घालून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली मटकीची सुकी भाजी तयार आहे. आता आपण मटकीचा जो रस्सा आहे तो बघून घेऊया, मटकीचा रस्सा किंवा आमटी. तर त्यासाठी माझ्याकडे वाटप तयार नव्हतं म्हणून मी आता आयत्या वेळेला वाटप करते न भाजता, एक सोपी पद्धत. तर त्यासाठी मी इथे काही काप घेतलेत खोबऱ्याचे, सुक्या खोबऱ्याचे, एक 5 लसूण पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. अर्धा चिरलेला कांदा आहे आणि अर्धा टोमॅटोसुद्धा घेतला आहे, तो देखील आपण या वाटणामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी छोटा अर्धा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट असं सर्व घालून हे सर्व वाटण आपल्याला पाणी न घालता गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं आहे. टोमॅटोला पाणी सुटल्यामुळे वाटप व्यवस्थित वाटलं जातं मिक्सरमध्ये.
तर आपल्याला हवं तसं अगदी मऊसूत झालेलं आहे वाटप. आता आपण आमटी करायला घेऊयात, आमटी किंवा रस्सा. तर त्यासाठी मी इथे कढईत तेल गरम केलं आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता व्यवस्थित परतला गेला की त्यामध्ये आपण जे केलेलं वाटण आहे ते घालून घेऊयात. तर या वाटणामध्ये मी कच्चा कांदा घातला आहे, त्याच्यामुळे कांद्याचा कच्चटपणा जाण्यासाठी वाटप मंद गॅसवरती अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, तरच या जो रस्सा आहे किंवा जी आमटी आपण म्हणतोय त्याला चव खूप छान येईल. आता वाटप परततानाच यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे वाटप लवकर आणि व्यवस्थित परतलं जाईल. अर्धा छोटा चमचा गरम मसालासुद्धा मी यातच घालून घेते. वाटणाबरोबर गरम मसाला परतला गेला की त्याचेसुद्धा जी चव आहे ती या रश्श्यामध्ये उतरेल. तर तुम्ही आता बघू शकता बऱ्यापैकी वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर आता यावेळी आपण जी मटकी मोड आलेली मटकी ठेवली होती ती आपण यात घालून घेऊयात आणि अर्धा ते 1 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायची. जसं मगाशी सांगितलं की परतून घेतल्यामुळे जो उग्रसपणा आहे कडधान्याचा तो सुद्धा निघून जातो, लवकर शिजते आणि चवीला छान लागते. आता मी इथे ज्या मिक्सरमध्ये वाटण केलेलं त्यालाच एक विसळा मारून याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि अजून वर थोडं अर्धा ते पाऊण ग्लास कोमट पाणी मी घालून घेते. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला जो रस्सा करायचा तो अति पातळ पण नको आणि अति घट्ट पण नको आहे, तर त्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करा आणि झाकण ठेवून उकळी यायला द्या. तर एक उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की सुकं खोबरं आपण व्यवस्थित परतलेलं असल्यामुळे त्याला कटसुद्धा खूप छान आला आहे आणि बऱ्यापैकी मटकीसुद्धा शिजत आली. तर आता या स्टेजला मी एक कोकम घालून घेते. मटकीला पित्त असतं, त्याच्यामुळे कोकम किंवा थोडंसं आंबट हे घातलं तर चव पण छान लागते आणि पित्तकारकपणा त्याचा कमी होतो. तर आता अजून एक उकळी आपण काढून घेऊयात झाकण ठेवून. तर 2 दणदणीत उकळ्या आल्यानंतर आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता की आपल्याला जसं हवं आहे तसं अगदी तेवढीच पातळ व्यवस्थित झालेली आहे आपली आमटी. आता याच्यावर ताजी चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपली मटकीची आमटीसुद्धा तयार आहे. तर अतिशयोक्ती नाही पण खरंच सांगते, खूप छान सुवास येतोय. म्हणजे अगदी या आमटीमध्ये फरसाण टाकून कांदा टोमॅटो चिरून टाकला की अगदी मिसळीची चव येईल इतकी सुरेख आमटी ही झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण बनवलेली मटकीची सुकी भाजी, मटकीचा रस्सा हा गरम गरम भाकरीबरोबर किंवा अगदी घडीच्या पोळीबरोबर सुद्धा सुरेख लागतो. त्याबरोबर वाफाळता भात असेल, कांदा टोमॅटो लिंबू आणि मस्त म्हणजे पापड, हे कॉम्बिनेशन असेल तर आयुष्य खरंच खूप सुंदर आहे.
तर अशी आपली ही पौष्टिक आणि चविष्ट रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि आपले अभिप्राय मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या Kokani Thhat या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.